ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कबनूर गावसभेत आमदार आवाडे यांनी केला ग्रामविकास अधिकारी आदलिंग यांचा निषेध. प्रजासत्ताक दिनी बोलवण्यात आलेल्या गावसभेत कबनूर नगर परिषद करण्याचा ठराव ऐनवेळच्या विषयात एकमताने मंजूर करण्यात आला. यावेळी नगर परिषदेचा विषय अजेंड्यावर न घेतल्याने आमदार आवाडे यांनी ग्रामविकास अधिकारी आदलिंग यांचा जाहीर निषेध केला. तसेच त्यांना गडचिरोलीला पाठवण्याचा इशारा दिला. अध्यक्षस्थानी सरपंच शोभा पवार या होत्या. कबनूर नगर परिषद करण्यासंदर्भात एक जानेवारी रोजी कोल्हापूर जिल्हा परिषद येथे बैठक घेतली होती. यामध्ये कबनूर नगर परिषद करण्याचा विषय अजेंड्यावर घेण्याचे ठरले होते. मात्र ग्रामविकास अधिकारी गणपत आदलिंग यांनी मनमानी कारभार करत मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशालाच धाब्यावर बसवल्याने आमदार आवाडे यांनी ग्रामविकास अधिकारी यांची भर सभेत चांगलीच खरडपट्टी केली. तुम्ही सगळ्यांपेक्षा मोठे नाही आहात हे लक्षात असू द्या. तुमच्या या कृत्याबद्दल जाहीर निषेध करतो. तसेच याबाबत आपली तक्रार सीईओ तसेच शासनाकडेही करणार असल्याचे आवाडे यांनी सांगितले. तसेच अशी कामे कराल तर गडचिरोलीला जावं लागेल असा सज्जड दम दिला. यानंतर गट नंबर अठ्ठ्याण्णव मध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्याचा विषयही अजेंड्यावर न घेतल्याने सभा चालू देणार नाही असा पवित्रा प्रमोद शिंगे व कार्यकर्त्यांनी घेतला. अखेर एकमताने ठराव मंजूर करण्यात आला. या ठरावाला सूचक प्रकाश आवाडे तर सरपंच शोभा पवार यांनी अनुमोदन दिलं. तसेच गायरान गट नंबर सहाशे ब्याऐंशी मध्ये शंभर बेडचे हॉस्पिटल बांधण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. सभेचे प्रोसिडिंग व नोटिसेचे वाचन ग्रामविकास अधिकारी गणपत आदलिंग यांनी केलं. बाकीचे अजेंड्यावरील सर्व विषय एकदम मंजूर करण्यात आले. हे विषय यावेळी तलाठी एस डी पाटील, मंडल अधिकारी राजू बावणे, उपसरपंच सुधीर लिगाडे, जयकुमार काडाप्पा, अशोक पाटील, निलेश पाटील, बबन केटकाळे, कोतवाल शिवाजी चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य सदस्या यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.